I love you from the bottom of my heart.
I love you too, but माझे वडील आपल्या लग्नाला परवानगी देतील असं वाटत नाही.
अरे मग मी त्यांचे पाय धरून कन्व्हिन्स करेल ना त्यांना.
गोम तुझे केसान गोयो गजरा, पोरांच्या लागल्यान नजरा. गोमू आपल्या दोघांचा गोयो जोरा, दिसेल शोभून बरा.
I my to you too.
अरे बोल ना आपली भाषण समजते म्हणा.
अरे असं आहे का? माझा खरा जाम जीव आहे तुझ्यावर.
माझा बापूस नाही म्हणाचा.
अरे मग बोलू ना निन्न तुला मी आहे ना, तू मला टेन्शन घेते, चल.
नाही नाही, या सगळं लगीन झालं.
अरे हात धरते, चल मग चल आता असा तिथे गुंतलो ना.
तुला इंग्लिश बोलायचा आवरा शौक आहे ना.
हॅलो, ऐक ना, आज ना आमच्या घरी कोणच नाहीये.
अरे खरंच? मग आज मी येतो, आपण मिळून अभ्यास करू ना.
ए चल ठेव फोन मंद.
हॅलो.
हा बोल रे.
ऐक ना, आज ना आमच्या घरी कोण नाही.
आई शपथ, आलोच मग मी.
ए चल गाडी साईडला लाव, चल.
जाऊ द्या ना साहेब.
ती नाटकं नाही, चल चल गाडी साईडला लाव.
लायसन दाखव. आणि ही पोरगी कोण आहे?
अहो साहेब जाऊ द्या ना, तुमचीच पोरगी आहे समजा ना.
माझे माझ्या पोरगीला फिरवतात. फालतू नाते नको जोडू, गप्प पाहिन बर.
तुझ्याकडे किती पैसे आहेत?
चाळीस रुपये.
चाळीस, माझ्याकडे तीस रुपये आहेत साहेब. घ्या, सत्तर रुपयेच आहेत साहेब.
नाही, ती नाटकं नाही जमणार. गाडी ठेव आणि जा घरी. चावी दे इकडे, चावी दे.
काय साहेब.
जा. हे चल, गाडी साईडला लाव, चल.
हा ठीक आहे ठीक आहे.
लायसन दाखव.
अरे थांब दोन मिनिटं. हॅलो, आहे माझी पोलीस गाडी पकडली, तू ये लवकर.
काय र, मागच्या शनिवारी तू ते चौकीला होता ना?
हा, आज मला इकडे पाठवलाय. अरे तुम्ही इकडे कसं?
अरे ही लवर आहे माझी.
असं का?
चावी दे आता.
असं आहे का?
दे, टाइम कुठे करत.
आम्ही फिरायला म्हणताव, कारले डोंगरावर भेटून नाचताव. आम्ही किंग आगरी किंग, आम्ही किंग आगरी किंग, आम्ही सोन्याचे खाणी लोटाव, आम्ही आगरी जगाने गाताव. आम्ही किंग आगरी किंग, आम्ही किंग आगरी किंग. गाणे आमचे मेहनत हाय, वीरेचा हात डोक्यावर हाय.
शी, हे कसले गाणे लावलेस? मला तर इंग्लिश गाणे आवडतात.
ओके बेबी, मग ते लावतो.
अरे या काय लावले, आपल्या गाणी लाव.
असं आहे का? जे मग.
बेबी, मी आज कशी दिसत आहे?
अरे मला एक सेकंदासाठी असं वाटलं का आलिया भट्टच आली.
ओ बेबी, खरंच?
हो.
Thank you.
बस माझा.
कशी दिसते मी?
तावरा काय वेगळाच वाटते या काय घातलाशा
आजकालच फॅशन आहे.
फॅशनाची फॅशन बस.
अरे हा माझा मित्र आहे, याला इथं दिसून फायदा नाही.
ए जतीन, काय रे बाबा, कुठं आलास, कुठं फिरतोस?
अरे काय नाही, असं फिरवतोय तिकडे.
मग ये मग माझ्या बाजूला बसे.
अरे नाही रे, मला गर्लफ्रेंड सोबत फिरायचंय.
अरे थांब रे, कुठं चाललास?
अरे भेटू घ्या आपण परत येतो.
अरे कावा भेटशील परत बस.
अरे भेटू.
हे यूज अरे काय करते इथं?
अरे कुठं
अरे उठ त्या आईला तर नाही, बरेच दिवसाची उठलं रे.
बराच ना बस मग बस जरा बस.
त्या आईला फोन पारला असता बस.
अरे चल आपण फिरायला आलो ना.
अरे जा तू, बरेच दिवसांची भेटले नाही, आपण काय फिरू दररोज जा. काय रे गावा बोलतो लगीन जमला बोलतो तो कोण तो
देवदास.
देवदास म्हात्रेची पोरीचा तर झाला, मग पोऱ्याचा पण करायला निघला बोलतो तो.
हा
ए जाने मग.
हॅलो, काय आहेस तू? माझ्या मागे एक पोरे लागले, ये तू लवकर.
काय आला
यो नुसता माग मागे येत होता माझ्या, नुसतं वाईट नजरेशी बघू होता.
असं आहे का? ठीक आहे चल तू गाडी बस, तुला मी तुझा हुलियाच बदलून आणते जरासा. ये इकडं.
बसलाय बघ आहे. जा आता तिशी चालत जा, इंदात जा. बघला कमाले ड्रेसचीच आहे हे. ड्रे यो ड्रेस घालून जर तू रातचे पण गेलीस ना तरी लोक बहिणीचेच नजरम बघतील तुझे का. बस मग अरे आता काय.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
अरे जा डीजे गाणी लावतो त्याने आवलीचं गाणी लावलं. बोला ना भाई.
धाव धाव पक्के बस, धाव धाव धाव, अजून मग धाव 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 धाव, फास्ट फॉरवर्ड.
पासपोर्ट करायचे आहे. पासपोर्ट.
नाही, मी नाही येणार.
अरे हात धरायला काय आहे?
चल नको. सॉरी.
काय काही नाही.
अजून लई पॉईंट ठेवलं मी वेगवेगळे. तुला बरं चल ये करू एंड पॉईंट.